मी abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, एक अपडेट तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत, ज्या निकालाची आपण आतुरतेनं वाट पाहत आहोत, जी परीक्षा होऊन सुद्धा आज या ठिकाणी जर बघितलं फेब्रुवारीमध्ये परीक्षा झाली आहे, फेब्रुवारीच्या एंडिंगला, आणि त्याच्यानंतर मार्च, एप्रिल आणि मे सुद्धा या ठिकाणी एंड होत आलेला आहे. एवढे या ठिकाणी जवळपास मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने या ठिकाणी कंप्लीट होत आलेले असताना आणखीनही त्या परीक्षेच्या कुठल्याही रिस्पॉन्स शीट म्हणा किंवा काही निकालाच्या संदर्भामध्ये अजूनही या ठिकाणी अपडेट आलेली नव्हती. ती अपडेट कळवण्याचं काम या ठिकाणी त्या संबंधित विभागानं केलेलं आहे. मग ती नेमकी अपडेट काय आहे हे आपल्याला या ठिकाणी आजच्या या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे सगळ्यांनी, आपल्या सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी मिळत आले आहेत. आपण जी अपडेट पाहत आहोत ती या ठिकाणी कोणत्या परीक्षेच्या संदर्भामध्ये आहे, तर पुरवठा निरीक्षक, पुरवठा निरीक्षक, ठीक आहे, पुरवठा विभागाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी ही अपडेट आहे आणि ती त्या संबंधित विभागानं काय केली आहे, जारी केलेली आहे. आता लक्षात ठेवायचं की आपण या संदर्भामधील माहिती का समोर घेतली आहे, तर या संदर्भामधील जे काही व्हिडिओ आहेत, लेक्चर आहेत, चालू घडामोडी असतील, जी के असतील, याचे मोठ्या प्रमाणामध्ये ह्यूज रिस्पॉन्स तुम्ही याला दिला होता आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल आणि मेसेजेस येत होते की निकाल कधी लागणार आहे सर. आणि या संदर्भामध्ये मग जेव्हा त्या संबंधित विभागाकडं विचारणा केली असता त्यांनी एक परिपत्रक जारी केलेलं आहे आणि त्या निकालाच्या संदर्भामध्ये अपडेट या ठिकाणी काय केलेले आहे, जारी केलेले आहे. तर बघूया आपण नेमकी ती या ठिकाणी परिपत्रक काय आहे. बघा, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांनी या ठिकाणी आज हे परिपत्रक जारी करून काय केलं आहे, तर निकालाच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती 2023 अशा प्रकारची या ठिकाणी भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये ही माहिती देण्यात येत आहे. कधी दिलेली आहे लक्षात ठेवा, 24 मे, म्हणजे आजचीच या ठिकाणी ही न्यूज असलेली किंवा हे या ठिकाणी परिपत्रक असलेलं तुम्हाला या ठिकाणी लक्षात येऊन जाईल. आता याच्यामध्ये नेमकं काय सांगितलंय बघा, maharashtra शासनाच्या अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत गट क, लक्षात ठेवा, गट क मधील पुरवठा निरीक्षक संवर्गातील एकूण 324 किती पद होते, 324 पदाकरिता कधी परीक्षा झाली होती, तर 26, 27 आणि 28 फेब्रुवारी 2024 अशा 3 दिवसामध्ये पुरवठा निरीक्षक पदासंदर्भामध्ये या ठिकाणी परीक्षा घेण्यात आली होती. त्याचबरोबर उच्च स्तर लिपिक, बरोबर, याच विभागामधील उच्चस्तर लिपिक पदाची जी काही परीक्षा होती ती 29 फेब्रुवारी 2024 रोजी या ठिकाणी किती पदांसाठी, 21 पदांसाठी ही परीक्षा घेण्यात आलेली होती 29 फेब्रुवारी. तर लक्षात ठेवा, आता इथं निकालाच्या संदर्भामध्ये उशीर का होत आहे या संदर्भामध्ये या ठिकाणी माहिती दिली आहे. बघा, लोकसभा निवडणूक 2024च्या कारणास्तव संपूर्ण राज्यामध्ये 4 जून 2024 पर्यंत आचारसंहिता अंमलात आहे. म्हणजे आज सध्या काय आहे, आचारसंहिता लागू आहे. आणि मग सबब काय सांगितले, म्हणजे कारण काय आहे, तर प्रस्तुत परीक्षेचा निकाल आचारसंहिता संपल्यानंतर, म्हणजेच कधी, तर या ठिकाणी 4 जून 2024 नंतर या ठिकाणी घोषित केला जाणार आहे. याची सर्व परीक्षार्थींनी काय करायची आहे, नोंद घ्यायची आहे. आता लक्षात ठेवा की या संदर्भामध्ये जी काही इतर माहिती आहे त्यामध्ये मग बऱ्याच जणांना या ठिकाणी काही आहे तर कट ऑफ, ठीक आहे, कट ऑफ संदर्भामध्ये स्वतंत्ररित्या या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल. ठीक आहे, कट ऑफच्या संदर्भामध्ये स्वतंत्ररित्या या संदर्भामध्ये तुम्हाला लवकरच माहिती मी देणार आहे. ठीक आहे, तर ही आजची माहिती आहे. तोपर्यंत आपल्याला काय करायचं, निकाल लागेपर्यंत सध्या जर बघितलं आरोग्य विभागाच्या परीक्षांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, ग्रामसेवक पदाची जी काही परीक्षा आहे त्याचं या ठिकाणी तारीख जाहीर झाली आहे आणि इथून पुढे ज्या काही परीक्षा राहिलेल्या होत्या त्यांच्या या ठिकाणी तारखा ज्या आहेत त्या इथं अजून बाकी आहेत, त्या लवकरच येतील. त्या परीक्षांची तयारी आपण करत राहायची, कारण पुरवठा निरीक्षक पदासाठी आपण सरळ सेवेची इत्यंभूतरित्या तयारी केलेली आहे. आता इथं या ठिकाणी मग बाकीच्या परीक्षांची तयारी करायला सुद्धा वाव आहे, वेळ आहे, तर आपण या ठिकाणी तयारी करत राहायचंय आणि जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करण्यावरती भर द्यायचा आहे. आणि याचं कारण काय असतं, जास्तीत जास्त जेवढे तुम्ही प्रश्न सॉल्व्ह कराल तेवढी तुमची ॲक्युरसी जी आहे, अचूकता जी आहे ती या ठिकाणी काय होणार आहे, मजबूत होणार आहे. अचूकता तुमच्या प्रश्न सॉल्व्ह करण्याच्या प्रक्रियेमध्ये येणार आहे. कमी वेळेमध्ये या ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर प्रश्न सॉल्व्ह करणं हाच त्याला एकमेव उपाय आहे, कुठल्याही प्रकारचा शॉर्टकट त्याला राहणार नाही. तर या संदर्भामध्ये या ठिकाणी ही अपडेट आहे आणि इतर परीक्षांची तयार डेट ज्या आल्या आहेत त्या संदर्भामध्ये या ठिकाणी माहिती सुद्धा तुम्हाला मी पुरवलेली आहे आपल्या चॅनलवरती. तर त्या डेटच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी काय करता येईल, पुढच्या परीक्षांची तयारी करता येईल. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती लेक्चर्स आहेत, चालू घडामोडीचे लेक्चर दररोज 10 वाजता सायंकाळी आहेत आणि जीकेचे लेक्चर्स असतील, इंग्लिशचे लेक्चर्स असतील, मराठीचे सुद्धा आणि मॅथ रिजनिंगचे सुद्धा लेक्चर आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. ते व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. अगदी TCS आणि IBPS धर्तीवरती चालू घडामोडीचा तुम्ही जर बघितलं तर जी सिरीज आपण पुरवठा निरीक्षकसाठी घेतली होती त्या सिरीजमध्ये या ठिकाणी ॲज it is प्रश्न काय झाले होते, रिफ्लेक्ट झाले होते. म्हणून तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती राहील की दररोज 10 वाजता चालू घडामोडीच्या सेशनला उपलब्ध राहायचं आहे सर्वांनी. ठीक आहे, तर ही अपडेट तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. 4 जूनच्या नंतर निकाल लागणार आहे, पण त्या निकालाची वाट बघत बसण्यापेक्षा, त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यापेक्षा आपण काय केलं पाहिजे, ज्या परीक्षा आपल्यासमोर आहेत, ज्या परीक्षांच्या तारखा आपल्यासमोर आहेत त्या परीक्षांच्या तयारीला जोमानं लागायचं आहे. याच परीक्षेवरती आपल्याला राहायचं आहे का तर नाही, rajyseva आहे, combine आहे, combine ची सुद्धा तयारी ही जोरानं करा. MPSC या ठिकाणी आपल्याला एक मजबूत पर्याय आहे, चांगली जाहिरात असणार आहे. निवडणुकांचा कालावधी असल्या कारणानं जाहिरात सुद्धा ही चांगली येणार आहे. PSIच्या जागा चांगल्या आहेत, STIच्या जागा चांगल्या आहेत, इतर पदांच्या सुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त जागा येणार आहेत. एवढं या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. Thank you, thank you so much. तयारी करायची, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. निकाल लागेलच, पण त्या निकालाची वाट बघत बसण्यापेक्षा तयारीला प्राधान्य द्या आणि कुठेही या चर्चामध्ये अडकून राहू नका. हे एक मायाजाल आहे, पुन्हा हे वर्ष संपल्याच्या नंतर पुन्हा चान्स नाहीये, म्हणून पुन्हा पुन्हा विनंती राहील की याच्यामध्ये अडकून राहू नका. चर्चेमध्ये येणार आहे, निकाल लागणार आहे, आपलं काम आहे अभ्यास करणं, परीक्षा देणं, निकालाची वाट पाहत बसायचं नाहीये, येणाऱ्या परीक्षा देत राहायचं आहे. ठीक आहे, चला. क्वालिफाईड नाही, सगळ्यांचेच लावेल ना, सगळ्यांचेच लावेल. ठीक आहे, तुम्ही जर बघितलं या ठिकाणी कोण आहेत, तुम्ही माधवी गुले, माझ्या अंदाजाने तुम्ही सुपरवायझरच्या संदर्भामध्ये बोलता आहात. ठीक आहे, तर ते रिझल्ट फायनल लिस्ट जे आहेत त्या लागणार आहेत लवकरच. ठीक आहे, ती सुद्धा आजचे जे रिझल्ट आले आहेत ते सुद्धा फायनल नाहीत. ठीक आहे, चलो, all the best all of you. बाकीचे रिस्पॉन्स शीट वगैरे बाकीचे जे आहेत रिस्पॉन्स शीट IBPS देत नाही, पण बाकीचे जे आहेत ते तुम्हाला PDF येऊन जातील लवकरच त्या सुद्धा. ठीक आहे, आता फक्त त्यांनी क्वालिफाय स्टुडंटचीच PDF available करून दिली आहे, बाकीच्या सुद्धा अवेलेबल करून दिल्या जातीलच. ठीक आहे, चलो, all the best all of you, all the best. Like करायचं आणि आपल्या सगळ्या फ्रेंड्सला माहिती या ठिकाणी शेअर करायची आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, चलो.